नमस्कार मित्रांनो, आज आपण शेवटी आपल्या स्वप्नातलं घर पाहायला चाललो आहोत.
खरं सांगते, आम्ही एवढे खुश आहोत, एवढे खुश आहोत की तुम्हाला ते शब्दामध्ये आम्ही शेअर नाही करू शकत.
हो.
आणि खरं सांगते, आम्ही प्रत्येक वेळी असं म्हणजे कधी विचार पण नव्हता केला. तुम्ही बघा, आमची झिरोपासून स्टार्ट केलेली आपण जर्नी तुम्ही पाहिलेली आहे. आमचं सुख, आमचं दुःख आम्ही तुमच्यासोबत सगळं शेअर केलेलं आहे.
दुःख.
तुम्ही नेहमी बोलायचे की तुम्ही दोघांचं घर घेताना आम्हाला पाहिजे तर खरं.
पाहायचं.
आणि आम्ही आता प्राऊडली बोलू शकतो की तुम्ही जे बोलले तुमच्या याच्यावरती आम्ही खरं उतरणार आहोत आणि आज आम्ही आपल्या स्वप्नातलं घर पाहतोय.
आणि तुम्हाला आज आम्ही एक खरी गोष्ट सांगतो, जेव्हा पण कोणी आमच्यासमोर म्हणजे असं त्यांचं स्वप्नातलं घर कपल घेता वेळी दिसायचं, खरं सांगू तुम्हाला आमच्या डोळ्यामध्ये अश्रू यायचे आणि आम्ही बाबांना प्रार्थना करायचो का बाबा आमचं कधी घर होईल स्वप्नात.
हो. आम्हाला पण हे दिवस दाखवा की जे आम्ही पण हे क्षण जगू शकतो की काय फिलिंग असते. आणि सानूला सुद्धा आम्हाला ते फिलिंग द्यायची आहे की बाबा स्वतःचं घर काय असते. कारण पण जेव्हा स्वतःचं घर असणार ती फिलिंग आमच्या मनात किती वर्षापासून आहे. कधी विचार तर नव्हता केला, पण तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे, बाबांची कृपा आहे आणि प्रसाद दादा सुद्धा आपले सपोर्टला आहे, तर खरंच आम्ही एवढा मोठा स्टेप उचलायला हिंमत केली आहे.
हो.
तर thank you so much प्रत्येकाला जे जे आमचे व्हिडिओज बघतात, आम्हाला समजवतात, प्रत्येक वेळी आम्हाला हेल्प करतात.
तर चला आता आपण आपल्या स्वप्नातलं घर पाहूया आणि या सफरमध्ये आमच्यासोबत तुम्ही पण चला आणि बघून घ्या आम्ही स्वप्नातलं घर कसं सिलेक्ट करतोय. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टायटल तुम्हाला समजला असेल.
हो.
तर फायनली आजपासून आपण स्टार्ट करणार आहोत आपला स्वप्नातला घर शोधण्यासाठी.
हो, तर कसं आहे, आपण खूप सारे प्रमोशनल व्हिडिओ बनवले तेव्हा प्रत्येका म्हणजे आपले जे यूट्यूब फॅमिली आहे मनापासून जे आपल्याला सपोर्ट करते त्यांना वाटायचं की आपण आपल्या स्वतःसाठी घर बघायला चाललो तर ते खूप खुश व्हायचे. तर आम्ही तेव्हापासून विचार केलेला की जेव्हा आपलं स्वतःचं घर होणार किंवा आपण बघायला स्टार्ट करणार,
आणि जेव्हा ते प्रमोशन व्हिडिओ बनवायचं ना, तेव्हा आपल्याला खूप जण असे पण कमेंट करायचे का तुम्ही पहिले स्वतःचं घर घ्या. पण त्या व्हिडिओजमध्ये ना मी खूप वेळा असं पण बोललेलो आहे, जेव्हा आम्ही स्वतःचं घर घेणार तेव्हा तुमच्यासोबत आम्ही काही लपवणार नाही, डायरेक्टली शो करणार.
आपण नक्की शेअर करणार. हो, कसं काय असेल, आम्ही कुठे बघतोय, कसा बघतोय, किती BHK बघतोय, ते सगळं आम्ही सगळं स्टार्टिंगपासून शेअर करणार. कारण कसं आहे, तुम्ही स्टार्टिंगपासून आम्हाला झिरोपासून बघताय की आम्ही किती स्ट्रगल करतोय, किती स्ट्रगल करत आलोय. आता स्वतःचं घर घ्यायचं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आत्ताच्या काळात. जर तरी आम्ही बोलतात ना, दोघांनी हिंमत केली आणि विचार केला की आपण आता स्टेप उचलूया. कारण कसं आहे ना, हळूहळू खूप प्राईज वाढणार आहेत आणि 3 ते 4 वर्षानंतर आपल्या बजेटचे बाहेर जाणार सगळ्या गोष्टी. तर जे काय असेल आम्ही तुम्हाला हळूहळू सगळ्या गोष्टी शेअर करणारच आहोत. पण आज आपण पहिला स्टेप उचलला आहे, तर प्लीज आम्हाला खूप सारे चांगले विशेष द्या. आणि जे काही तुम्हाला माहिती असेल रिलेटेड, जसं की घर घेताना काय काळजी घ्यायची, काय करायचं, ते सगळं तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. आम्ही जरी रिप्लाय नाही केला तरी आम्ही वाचतोय.
तर तुम्ही एवढं हे करा की आम्हाला एवढी हेल्प करा की तुम्ही जास्त जास्त कमेंट करा, जेणेकरून आम्हाला जे माहिती नाही ते पण तुमच्याकडून आम्हाला माहिती मिळेल. आम्ही ते सगळे गोष्टी मग हे करणार, विचार करणार.
तर आता ना आम्ही उलवेमध्ये चाललोय आपला स्वप्नातला घर बघण्यासाठी, सेक्टर 24 मध्ये. म्हणजे का आपण गेल्यावरती डायरेक्टली काय फायनल वगैरे नाही करणार, तर आपण पहिलं बघूया ना.
हो, आता ऑब्व्हियसली आता घरासारखी गोष्ट जी आपण स्वतःसाठी घेणार तर सगळे गोष्टी विचार करूनच घेणार. असं नाही की एक घर बघितलं आणि लगेच फायनल केला.
रेट काय आहे ते सर्व तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत.
हो, 1 BHK to 2 BHK बघूया आपण.
हा, बापरे, किती वर्षापासून आम्ही ट्राय करतोय, ट्राय करतोय आणि ते ट्राय करतच होतो.
<laughs> ट्राय करतो म्हणजे आम्ही विचार नव्हता केला की या वर्षी होईल, पण दादानी खरं सांगते, प्रसाद दादा जे आपल्या लाईफमध्ये ना आमच्यासाठी खूप मोठा बोलतो ना, महाकाल बाबांनी काहीतरी एक आपल्यासाठी एक फरिश्ता कसं बोलतो आपण, एक एंजल असते आपल्या लाईफमध्ये, ते आहेत.
ट्राय करता करता हा. हा. हा.
जेव्हा पण ते आपल्या घरी येतात काय ना काय सांगतात. आणि दादानीच आपल्याला रक्षाबंधनला आले, आम्हाला काहीच हे नव्हतं की आता या वर्षी करूया. आम्ही विचार करतो की 3-4 वर्ष अजून सेव्हिंग करू तेव्हा, पण दादानी काय सांगितलं, आत्ता जे होऊ शकते ते 3 ते 4 वर्षानंतर नाही होऊ शकत. तुम्हाला जे काही विचार करायचा आत्ता करा, मी आहे तुमच्या मागे.
हो.
तर खरंच दादांचे हे शब्द ऐकून आम्ही इतका मोटिवेट झालोय की विचार केला आता आपण बघायला सुरुवात करून टाकूया.
हा. तर चला आता आपण डायरेक्टली सेक्टर 24 मध्ये जाऊया. तिथे फ्लॅट कसे आहेत, तिथला काय रेट आहे, तिथला एरिया काय आहे ते आपण पहिला जाणून घेऊया. मग नंतर या विषयावरती पुढे आपण बोलूया.
बोलूया.
तर सर्वात पहिले ना आम्ही ना उलवेमध्ये फ्लॅट बघणार आहोत. मग त्यानंतर ना आम्ही पुष्पक नगरमध्ये जाणार आहोत. पुष्पक नगरमध्ये पण चांगला असा डेव्हलप झालेला आहे असं आम्हाला समजलेलं आहे. तर तिथेही सुद्धा खूप छान छान असे फ्लॅट आहेत. तर तिथे सुद्धा आपण जाऊया आणि तिथे फ्लॅटचे काय रेट आहेत ते बघूया. तर आता ना आपण सेक्टर 24 मध्ये आलो. तर आता ना आपण साईडवरती चाललो, पण फ्लॅट कसे आहेत त्यात आपण बघण्यासाठी चाललो. आणि रेडी आहेत का दादा?
हो, आपले दोन बिल्डिंग, एक बिल्डिंग तर पूर्ण तुम्ही रेडी टू मूव्ह आहे, डायरेक्ट राहायला येऊ शकता तुम्ही.
हां, ओके. डायरेक्ट राहायला येऊ शकतो. ओके,
आणि एक अराउंड 2 महिन्यात त्याचं पोझिशन मिळून जाईल तुम्हाला, 2 ते 3 महिन्यात.
2 महिन्यामध्ये. ओके. आणि आता आपण उलवे सेक्टर 24 मध्ये आहोत. आणि आता आपण ना 1 BHK flat बघतोय. हे बघा, छान आहे, हॉल पण मस्त आहे.
म्हणजे विंडो वगैरे सर्व बाल्कनी हे केलंय का, एक्सटेंड केलंय ना?
हां,
हा, पहिल्यापासून एक्सटेंडेड आहे ॲज पर प्लॅन.
ओके, असंच आहे का?
या साईडला काय गार्डन बनणार आहे का?
हा ओपन प्लॉट आहे जिकडे सगळं गार्डन होणार आहे.
अच्छा, हे जे ओपन जागा तुम्ही बघताय ना, इथे गार्डन बनणार आहे मुलांसाठी खेळण्यासाठी.
येस,
तसं तर
ओपन जिम वगैरे सगळं.
आणि बघा या साईडला हा काही बेडरूम आहे का?
हो,
अच्छा, कितीचा एरिया आहे दादा?
याचं 630 बिल्टअप आहे.
ओके.
या साईडला टॉयलेट बाथरूम आहेत. ओके, किचन या साईडला दिलं आहे का?
किचन या बाजूला.
अच्छा, किचन तर आहे ना.
हो, म्हणजे इथे गार्डन वगैरे आलं की छान असं व्ह्यू पण छान होईल मग नंतर ना.
बरोबर.
सनलाईट वगैरे पण आहे ना पूर्ण.
हा, डायरेक्ट किचनमधूनच गार्डनचा व्ह्यू भेटेल. ओके, एरिया कितीचा बोललात?
Area 630 built up built.
630. Okay, हे बघा असं आहे 1 BHK. तर आता ना आपण सेकंड फ्लोअरवरती बघितला, आता थर्ड फ्लोअरवरती ना. आणि दादा इथे राहायला पण आले वाटतं ते ना?
हो हो, इथे लोक आलेले आहेत राहायला.
आलेले आहेत राहायला. ओके, हा बघा, हा तुम्ही फ्रंट साईडचा बघताय, जिथून आपण एंट्री केली ना त्या साईड. अरे वा, मोठा आहे या साईडचा ना,
हो, स्पेस जास्त आहे.
त्या फ्लॅटपेक्षा मोठा वाटतोय दादा.
हो, याची एरिया जास्त आहे.
जास्त एरिया आहे का याची? हा बघा,
याचे टॉयलेट, वॉशरूम्स आणि बाकी सगळं मोठं आहे.
समोर समोर असं.
मोठं आहे ना, तर स्पेस जास्त आहे, बरोबर.
आणि किचन बघ स्नेहा किती मोठं आहे.
किचन पण स्पेसियस आहे, बरोबर.
हां
हा, एंट्रन्स जास्त वाटतंय ना.
हां
मेन रोड पण दिसतोय इथून समोरून बघ.
हां, फ्रंट साईड बोलला ना दादा. हे बघा, हा फ्रंट साईड, आपण तिथे गाडी लावलेली आहे आणि या साईडला मेन रोड आहे.
इथून मेन रोड.
हा बघा, हा हायवे. अजून इकडे या
या साईडला बेडरूम.
साईडला बेडरूम आहे का? हे बघा, या साईडला बेडरूम आहे. बेडरूममध्ये पण गॅलरी आहे. एकदम जोरात कामं चालू आहेत उलवेमध्ये. बघा, हा जो सेक्टर 24 आणि 25 बघितला ना, फुल काम चालू आहे सेक्टर 24-25 मध्ये.
म्हणजे आपण आलो तेव्हा काहीच नव्हतं इथे.
हो,
3 म्हणजे 4 वर्ष अगोदर माहिती आहे ना, काहीच नव्हतं.
हा, जेव्हा हा काहीच नव्हतं आणि तेव्हा रेट पण कमी होते.
पूर्ण डेव्हलप झालेलं आहे. कमी होते तेव्हा पण असं कसं प्रत्येकाचं बजेट वाईज आहे. आता आपल्याला वाटतं की आपण घेऊ शकतो म्हणून आपण ट्राय करतोय.
हा,
प्रत्येक एरियामध्ये तुम्ही जाणार त्याचा प्राइस पण चेंज होत राहणार.
हो, हा हॉल आहे. मला तर वाटते दादा एक
एक्सटेंड केलंय हो.
एक्सटेंडेड आहे. हे 2 फूट पुढे गेलेलो आहोत आपण.
अच्छा अच्छा अच्छा,
आपलं इथपर्यंत होतं काय?
जो बॅल्कनी
हा, हे आपण बाल्कनी कव्हर केलेली आहे याची.
बॅल्कनीचा हे होता. हा, ओके ओके, त्याच्यामुळे जागा पण थोडीशी भरपूर मोठी वाटते आता एकदम.
हो, किचन पण तसंच एक्सटेंड केलेलं आहे, त्याच्यामुळे तो पण खूप स्पेशियस झालेला आहे.
हा,
एअरटाईट वाटतंय ना.
हो,
तर ही ना 4 माल्याची बिल्डिंग होती जे आपण आता फ्लॅट बघितले. दादा इथे मग 1 BHK काय जाईल रेट?
इथे 1 BHK आपण 40 लॅक्स कोट करतो पॅकेजमध्ये.
ओके, पॅकेजमध्ये.
हा, आणि ते निगोशिएबल आहे.
Okay okay.
तर आता ना आम्ही उलवे सेक्टर 24मध्ये 1 BHK आणि 2 BHK flat बघितलेत आणि आता आम्ही चाललो पुष्पक नगरमध्ये फ्लॅट बघायला. आता ना आपण लोकेशन चेंज केलं आहे, तर इथे आपल्याला दादा भेटले. दादाने आपल्याकडनं जेवण ऑर्डर केला होता एकदा. कसे आहेत दादा?
ठीक.
तर दादा कसं म्हणजे हे एजंटचं काम पण करतात. तर दादाने विचारलं का तुमच्याजवळ फ्लॅट वगैरे आहेत का असे 2 BHK वगैरे? तर दादाने सांगितलं आहेत, चला दाखवतो. तर आम्ही पण बोललो की चला बघूया, बरोबर ना?
हो, असंच दिसले दादा आणि आपण भेटलोय, अचानकच भेट झाली आहे. दादा दाखवली ना आले आपण.
हा, हे बघा, ही बिल्डिंग आहे. ही बिल्डिंग ना समोरची 7 टॉवरची आहे.
7 फ्लोअरची आहे ना दादा?
हां, 7 फ्लोअरची आहे
हा, 7 फ्लोअरची.
फ्लोअरची.
ना.
हा,
तर चला आता इथला आपण फ्लॅट बघूया. 2 BHK आहेत ना?
2 BHK.
आणि जसं पण आपल्याला 2 BHK का 1 BHK यायचं ते आपण विचार तर करतोयच, ते पुढे सांगणार आम्ही तुम्हाला. तोपर्यंत आपण फ्लॅट बघूया. 2 BHK पण बघायचे आणि 1 BHK पण बघायचे. हे बघा, गाले पण आहेत.
शॉप आहे ते इकडे.
हां, शॉप आहेत ना?
हा, हे शॉप आहेत, 4 शॉप आहेत.
हां, एका बिल्डिंगमध्ये 4 शॉप आहेत. तर दादा ना आपल्याला आता सॅम्पल फ्लॅट दाखवणार आहेत. प्रॉपर कसा बनणार ते तू आपल्याला इथे एक आयडिया भेटेल ना.
हा,
हा बापरे स्नेहा,
छान. स्पेसियस एकदम, पण वाटते की काहीतरी बघतोय 2 BHK, खरं सांगते. आणि किचनचा तो एरिया बघा, प्लॅटफॉर्म पण खूप मोठा आहे बघा.
वाह, एक नंबर.
म्हणजे इतर जे आपण बघतोय आता तुम्ही बघितलंच असेल प्रॉपरली.
ओपन किचन दिलेलं आहे.
ओपन किचन दिलेलं आहे ना पण.
हा,
अच्छा.
मस्त बाल्कनी वगैरे पण आहे बघा, स्पेस आहे. जसं आता आपण राहतो ना त्याच्यापेक्षा मोठी बाल्कनी आहे.
आणि या साईडला काय?
हा बेडरूम आहे.
ओके, हे बघा बेडरूम.
बेडरूम पण मोठा स्पेस आहे ना.
हां,
हा, स्पेसियस आहे.
इथे काय?
हे common bathroom
Common bathroom. Okay. आणि या साईडला master bedroom.
आणि हा master bedroom,
Okay, हो बघा, इथे काय वॉशरूम,
washroom master bedroom आहे ना.
मास्टर बेडरूममधला.
हा इथं दरवाजा आहे ना,
ओके, मास्टर बेडरूमला अटॅच. ओके, इथे दरवाजा राहणार ना?
हे असं का दिलंय मधी?
हे कॉलम आहे ना, कॉलमला काय करू शकत नाही ना.
अच्छा
ओके,
अच्छा, ओके. मला असं वाटलं की म्हणजे काहीतरी अडचण
नाही नाही नाही,
सुंदर आहे ना पण स्नेहा.
मस्त वाटते.
हा कितीपर्यंत जाईल तरी अंदाज?
माझा अंदाज 60 पर्यंत यायला, 60 पर्यंत.
60 पर्यंत जाईल.
60पर्यंत असेल का?
ओके.
एकदा कोटेशन घ्या, मी तिकडे ऑफिसला नेतो तुम्हाला, तिथून घ्या.
तसं छान आहे.
ओके ओके, चालेल. तर आता ना आपण इथे या बिल्डिंगमध्ये ना 2 BHK flat बघितलेले आहेत. आता आणखीन दादा आपल्याला दुसऱ्या लोकेशनवरती घेऊन जाईल, तिथे पण 2 BHK,
दुसऱ्या लोकेशनला sector 2 BHK, 1 BHK, 2 BHK आहे तिथं.
1 BHK आणि 2 BHK. अरे वा,
2 BHK
बघूया.
म्हणजे आपल्याला 1 BHK पण फ्लॅट बघायला भेटतील आणि 2 BHK पण फ्लॅट बघायला भेटतील.
2 BHK पण
तर डायरेक्ट लोकेशनवरती गेल्यावरती बोलूया. तर चला कंटिन्यू राहा.
कुठल्या सेक्टरमध्ये चालला आता?
सेक्टर 7 मध्ये.
ठीक आहे,
सेक्टर 7मध्ये.
हा पण सेक्टर 7च आहे, तो पण त्याचे OC आलेले आहे ऑलरेडी,
7च आहे.
ओके, ओसे आलेले आहेत, राहायला पण आलेले आहेत.
राहायला आलेले आहेत तिथे 4-5 जण. हा,
ओके, तर आता ना आपण हे बघा ह्या बिल्डिंगमध्ये फ्लॅट बघणार आहोत.
ठीक आहे, बघूया.
ही किती मालेची आहे?
सिंगल टावर.
7 माले, 6 मालेची आहे.
ही 6 माल्याचे, 6 माल्याची बिल्डिंग आहे.
बघा
ओके ओके.
याची OC पण आलेली आहे.
ना, लॉबी वगैरे बघा किती छान आहे.
वा,
असं वाटते का सिक्स म्हणजे फ्लोअरला येऊन सुंदर लॉबी वगैरे दिली छान.
हा छान दिले ना 6 फ्लोअरला बघा, सुंदर असे हे दिले.
एंट्रन्स किती भारी आहे.
हा छान आहे. वा, हे बघा लिफ्ट चालू आहे, लाईट गेली.
लिफ्ट लाईट
ओके, वा सुंदर एंट्री आहे ना.
हो, मी तेच बोलले ना, लॉबी एकदम छान आहे डिझाईन आणि हे पण छान आहे.
पूर्ण लाल विटांचं बांधकाम आहे, ब्लॉक नाही वापरले.
ओके, ब्लॉक नाही वापरलेला, लाल विटांचं बांधकाम आहे.
नाही, लाल विटांचं काम.
ओके, इकडे 1 BHK आहेत आणि या साईडला 2 BHK.
फ्रंटला 2 BHK.
1 BHK बघूया पहिला आपण.
चालेल.
इथे पॅसेज बघूनच मन खुश होतं, इतकी जागा आहे.
अरे यार, म्हणजे मन नाही, मनामध्ये धकधक धकधक येते यार, म्हणजे मन लागतंय अशी फ्लॅट बघितल्यावरती.
चालू चालू. हो,
अरे बापरे, 1 BHK बघा.
हा 1 BHK.
तर बघा ना, म्हणजे इतकं छान वाटते. आता तुम्ही बघू शकता किचनमध्ये पण स्पेस, म्हणजे आपण असं नाही बोलू शकत कमी आहे, बरोबर आहे, कारण 1 BHK मध्ये पण आपल्याला सेक्टर 5 सारखं रूम इथे बघायला मिळालं आहे.
हा,
आणि बाल्कनीमध्ये बघा ग्रिल जे दिलाय बघा, स्टीलचं पूर्ण लावलेलं आहे सेफ्टीसाठी.
वाव, एक नंबर.
काय वाटतंय भारी.
साईडला बिल्डिंगचं काम चालू आहे, छान.
आणि जरी पूर्ण बोलतात ना डेव्हलप चालू आहे डेव्हलपमेंट, तरी इतकं सुंदर जे वाईब्स असतात ना घर घ्यायची आपली जी इच्छा आहे अजून छान वाटायला लागलं. आता वाईब्स यायला लागले खरंच.
तर हा आपण आता किचन बघितलाय आणि या साईडला टॉयलेट बाथरूम वॉशरूम दिले.
वॉशरूम दिलंय, वॉशरूम आणि हे दिलंय बाथरूम.
ओके, आणि या साईडला
छान आहे, स्पेस पण छान आहे. ते ड्राय स्पेस पण आहे बाहेर बघा.
ड्राय स्पेस पण.
ड्राय एरिया आहे हा, ड्राय एरिया.
हा, ओके. आणि या साईडला काय बेडरूम.
आणि बेडरूम आहे,
बेडरूम आहे हा, कॉमन म्हणजे कॉमनच आहे, मास्टर बेडरूम नाही आहे.
ओके ओके,
पण बाल्कनी वगैरे छान आहे.
छान आहे. जसं तुम्ही खिडकी ओपन करणार ना, खिडकी ओपन,
आणि परमनंट.
राहणार का ते? ओके.
बापरे हा व्ह्यू, खिडकी ओपन केल्यावर हा व्ह्यू दिसतोय तुम्हाला बघा.
आणि बघा ना, मला हे पण आवडतं, सेफ्टीसाठी किती छान असं केलेलं आहे अरेंज, म्हणजे चांगलं वाटतंय, म्हणजे ॲक्च्युली काहीतरी नवीन वाटतंय.
हा
मुलं जे लहान असतील तर त्यांना पण एकदम इझिली स्टे करायला येऊ शकतात, म्हणजे रेडी टू मूव्ह बोलतो ना.
हा दादा, एरिया कितीचा आहे हा?
हा 700चा एरिया.
700चा पूर्ण फ्लॅटचा, पूर्ण फ्लॅटचा 700चा एरिया आहे.
हा पूर्ण फ्लॅटचा.
आणि 1 BHK कितीपर्यंत जाईल इथे?
1 BHK जातोय 41 पर्यंत.
41, 41 लाखाला.
41 पर्यंत.
ओके, आता आपण 2 BHK बघूया. हा बघा, रूम नंबर 307 सेम.
आता
सेमच आहे, 1.2 BHK.
हा 2 BHK
बघा फुल platform आलाय.
double platform.
हा इथे आहे.
Double platform आहे.
Wow, म्हणजे तुम्हाला आता काय सांगायचं, म्हणजे जसं आम्ही फ्लॅट बघतो ना, इच्छा होते घ्यायची पण.
छान वाटते. हो नाही, चांगलं वाटते, कारण आपण आता इथे आलोय ना तेव्हा वाटायला लागलाय, होप्स येतात की खूप छान छान असं फ्लॅट्स आहेत. आणि पुढे जाऊन यांच्या पण प्राईस, जसं आता उलवेमध्ये प्राईस चालू आहे हाय, म्हणजे एकदम स्कायला टच होणार आहे ते पण.
अरे म्हणजे काय, म्हणजे फ्लॅट बघून असं वाटतंय ना काय यार, किती भारी भारी फ्लॅट आहेत.
तर हो, इथे खरंच छान आहे. जेव्हा आपण आलो, दादाने एक पहिलाच दाखवला, तर दुसरा पण दाखवला, खूप सुंदर वाटते. फिलिंग येते की हा अशा रूममध्ये आपण राहू शकतो, आपला ड्रीम होम कम्प्लीट करू शकतो, तसंच वाटतंय ना.
बघा हा किचन, हा दोन प्लॅटफॉर्म आहेत मस्तपैकी.
खूप छान वाटतंय.
इथं कुकिंग करू शकता, इथं कटिंग विटिंगचं काम करू शकतोय एक्स्ट्रा असेल तर इथे फ्रीज ठेवू शकतो.
हो, एक्स्ट्रा जे काय असेल. आणि टाईल्स वगैरे बघा ना, किती सुंदर असं प्रीमियम क्वालिटी टाईप वाटतात सर्व.
हा सुंदर. आणि या साईडला काही मास्टर बेडरूम आहे?
हा बेड नाही, common Master bedroom या साईड.
Common. Okay okay
हा common bedroom
Common bedroom
okay, common bedroom आहे हा.
तरी स्पेस वगैरे छान आहे, स्पेसियस आहे पूर्ण.
ही फ्रंट साईड आहे.
हा आणि front side, okay, front side.
front साईडचा आहे. Okay,
Oh छान, मस्त ना.
किती सुंदर ना. मेन रोड बघा, इथून एकदम जवळ वाटते ना.
हा ते बघा, तो मेन रोड आहे, तिथे कंटेनर दिसत असेल तुम्हाला चाललंय. हा जो आहे ना उरण, अलिबाग, पुन्हा इकडे कोकणात जायचं असेल तर हा मेन रोड आहे आपला.
JNPT आहे.
जैनपेठी, अटल सेतू इथनं जास्तीत जास्त 5 मिनिटाच्या
10 मिनिटं.
10 मिनिटं.
अंतरावरती, 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे.
10 मिनिट.
आणि Airport 5 मिनिटाच्या आहे.
Airport इथून 5 मिनिटावर Airport इथे Airport
हा पनवेल पण 5 ते
छान
ऑल.
10 मिनिटाच्या अंतरावरती. छान आहे, मस्त आहे. पुष्पक नगरमध्ये आपण हे फ्लॅट बघतोय हल्ली.
बघतोय. हो,
तर आता इथला मास्टर बेडरूम बघूया. या साईडला काय दादा?
हे कॉमन बाथरूम, त्याला ड्राय बाल्कनी.
अच्छा, कॉमन बाथरूम.
बघ किती छान आहे ना स्पेस.
अच्छा, ह्या ड्राय आहे ना एरिया?
हा.
ओके, बघा किती सुंदर ना, छान.
हो,
आणि या साईडला
हा मास्टर बेडरूम.
मास्टर. हो छान. या फ्लॅटचा एरिया काय दादा?
याला 1070 70.
1070. 1070 पूर्ण फ्लॅटचा एरिया आहे. हा कितीपर्यंत जाईल?
आणि इथे डबल.
पार्किंग पर्यंत 70 बोलतात, पण त्यांनी
पार्किंग पकडून 70
हो,
निगोशिएशन त्याच्यात होईल अजून.
होईल.
हा, आणि माझा अंदाज 65 पर्यंत बसेल ऑल पॅकेज,
तरी पण एक अंदाज कितीपर्यंत जाईल? 60
ऑल पॅकेज.
पार्किंग सकट, पार्किंग पकडून.
पार्किंग पकडून. ओके.
ठीक आहे, चला विचार करूया ना.
हा
विचार करण्यासारखा आहे, खरंच आहे. आम्ही आता असं नाही बोलत की उलवे बेस्ट नाही आहे, उलवे तर बेस्ट आहे, तो पहिलेपासून आपण तिथे राहिलो आहे तर तिथे जीव आहे आमचा. पण कसं आहे ना, जर आपण पैसे टाकतोय आणि आपण जर चांगला स्पेसवाला फ्लॅट मिळतोय तर बघायला हरकत नाही आहे, म्हणून आपण इथे बघायला आलोय.
तर बघा आता ना आपण हे 2 BHK flat आहे, याच्यामध्ये टेरेस पण आहे. आणि पूर्ण फ्लॅट किती आहे एरिया? 72. नाही नाही, एरिया किती आहे फ्लॅट? 611 कार्पेट. ओके. आणि याच्यामध्ये ना हे बघा, इथे ना टेरेस पण मिळतोय. पूर्ण पॅकेज काय प्राईस दादा? 68. 68 प्राईज आहे पार्किंगसोबत. ओके. तर हा टेरेस एवढा मोठा आहे इथे आणि प्लस
कॉमन बेडरूम आहे पण तो लॉक केलेला आहे आणि ते मास्टर बेडरूम आहे.
लॉक केलेलं आहे. हा मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूममधली बघा बाल्कनी.
बाल्कनी छान असे मोठे मोठे आहेत ना सर्व, बघा चांगली बाल्कनी वगैरे.
हां, पण किंमत पण मोठी आहे, 68 लाख.
हा ते तर आहे, हा ते तर आहे. जेवढा आपण चांगला मोठा बघणार सर्व तिथे प्राइस पण वाढतात.
डबल प्लॅटफॉर्मचा किचन आहे. आणि तिथे ही बघा गॅलरी पण बघा किती सुंदर अशी मोठी आहे. डायरेक्ट आपल्या टेरेसला अटॅच.
अटॅच आहे ना,
हां, टेरेस पण बघा किती मोठा आहे, दाखवतो. हा बघा एवढा मोठा टेरेस आहे. आणि हा बघा, हा जो आहे ना हा 2 BHK. आता जो पहिला तुम्ही जो बघितला ना, फरक फक्त एवढाच का याच्यामध्ये टेरेस नसणार. हॉल बघा किती मोठा आहे, बापरे.
स्पेस जास्त आहे, हो स्पेसियस आहे.
हां, छान आहे, एक नंबर.
की मास्टर बेडरूम पण खूप मोठा आहे.
किती प्राइस बोलला?
बघ याचे किती बोलले मी नाही विचार.
एक नंबर.
छान आहे एकदम, छान आहे.
आणि हा बघा, हा पण गेलेला आहे. ओके, 7व्या माल्यावरती भेटेल असंच.
बघा किती सुंदर आहे किचन, म्हणजे मोठा आहे, स्पेस वगैरे पण आहे.
पूर्ण पॅकेजमध्ये किती काय प्राइस याची? 65 लाख. पार्किंग वगैरे पकडून 65.
अच्छा, वॉकिंग बाल्कनी मिळणार आहे आपल्याला. ओके, ओपन असणार सर्व.
पण आता जर हा फ्लॅट गेलाय, पण वर असे असणार का पार्किंग?
हा ते झालं सेम आहे म्हणून मी सांगते, पूर्ण वॉकिंग म्हणजे ओपन असणार पूर्ण सर्व.
हां, 65 ना?
हा बेस्ट आहे,
छान. म्हणजे आत्तापर्यंत आम्ही एवढे फ्लॅट बघितले ना का असं म्हणजे यार मन करते खरंच यार, पैसे असते ना तर लगेच.
लगेच घेतलं असतं खरंच ना, किती भारी वाटते.
आणि यांचं कसं आहे माहिती आहे का, एकदा फ्लॅट बघितला का बुकिंग लगेच करावी लागते तेव्हाच होईल. पण कसं आहे आमचं, कसं आहे माहिती आहे का, आम्ही अजूनपर्यंत म्हणजे विचार विचार तर आता आपला आहेच, डनच आहे, आपण फ्लॅट बघतोय आणि आपल्याला काही पण करून घ्यायचं आहे. पण आम्ही कसं माहिती आहे का, आम्ही ना भरपूर जागेवरती आता फिरणार.
आपलं म्हणजे फायनल करणारच आहोत आपण, पण आता हे पण बघितलं ना खूप छान आहेत. म्हणजे दादानी पण दाखवलं ते पण बेस्ट होतं आणि हा पण आता आपण जे बघतो ह्या पण आम्हाला खूप आवडलेला आहे, तर मस्त आवडला
हां, तर चला आता डायरेक्ट आता घरी जाऊया, घरी गेल्यावरती बोलूया. तर फायनली आता आम्ही घरी आलोत आणि एवढा म्हणजे फ्लॅट बघून एवढा म्हणजे मन करत होता ना, काय सांगू तुम्हाला. तर आता
की लगेच बुकिंग करूया. इतके भारी भारी फ्लॅट्स आहेत आणि आपल्याला घ्यायचं आहे म्हणून आपण बघायला गेलोय. हे काय प्रमोशनल व्हिडिओ नव्हती की काय नव्हता, आपण एक स्टेप उचलतोय फक्त की थांबण्यापेक्षा खूप वेळ होईल, मग नंतर प्राईस पण खूप जास्त वाढणार आहेत, म्हणून आपण जाऊन बघूया प्राईस काढणार तेव्हा कळेल.
हो. हां, वर्षानुवर्ष फ्लॅटचे प्राइस पण वाढत चाललेत.
तर आता आम्ही खूप जागेवरती फ्लॅट्स बघितले, त्याच्यातून आपल्याला काहीतरी शॉर्टलिस्ट पण केले आम्ही की आम्हाला असं आवडल्यासारखे आहेत, पण प्राईस खूप जास्त आहे, तरी पण विचार करतोय आम्ही.
हम्म. कारण आणखीन पण एरिया आहे तिथे, जसं का आता करंजाडे आहे, असं म्हणजे खूप वेगवेगळ्या जागेवरती आपण बघूया फ्लॅट.
पनवेल टाईप आहे. हो,
मग मग नंतर कुठेतरी एक फिक्स करूया.
पण आम्ही आता बोलतो ना असा कन्फ्यूज पण होतं की कसं काय होईल. आम्ही ठरवलंय घ्यायचं तर आहे, पण थोडासा मनाला भीती बघा, प्रत्येकजण काहीतरी नवीन काहीतरी करतोय तेव्हा थोडीशी भीती असते.
हम्म.
का? कारण आपल्याला बॅकग्राऊंड सपोर्ट नाही आहे म्हणून.
हा.
पण दादा आहेत, त्याच्यासाठी आम्ही थोडासा खुश आहोत. आणि स्टेप उचलल्याचं कारण हेच आहे की दादानी आम्हाला प्रोत्साहन केला की तुम्ही करा, मी तुमच्या मागे आहे, म्हणून आपण इतका मोठा स्टेप उचलायला चाललो आहे.
हा.
आता बघूया कसं काय होतंय. आम्ही तर ट्राय करतो की आपलं सगळं चांगलंच होणार आहे. बाबा महाकाल बसले तिथे.
आज आम्ही जे काही फ्लॅट बघितला एवढं मन करत होतं ना, एवढं खुश होत होतं ना बघून, बाबा बा लाईफमध्ये पाहिजे असं घर, नुसता असा सारखा मनाला वाटत होता.
हो, खरंच.
तर आता कसं आपण हे म्हणजे एवढेच नाही, याच्या पुढे पण आपण भरपूर असे फ्लॅट बघूया, प्रत्येक जागेवरती जाऊया, तिथला रेट काढूया, आपल्या बजेटमध्ये होते की नाही.
हां, एकदाच आता बघितलं नाही असं नाही घेऊ, बरोबर आहे.
हा.
कारण हे चुकीचं ठरेल की आपण एकच बघितलं आणि त्याच्यावरतीच फिक्स केला.
हा. हा.
कारण कसं आहे माहिती आहे का, प्राईस प्रत्येकजण वेगळं सांगतोय, प्रत्येक एजंट वेगळा सांगणार आहे. तर अजून आम्ही आता 4-5 दिवसमध्ये असं फेरी टाकणार होतो, म्हणजे जिथे आम्हाला वाटतं की आपण घेऊ शकतो, कमी बजेट आहे, तिथे बघूया.
बरोबर. हा. आणि तुम्ही प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा, आपण नवीन फ्लॅट घेता वेळी कोणकोणत्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. कसं आहे, आम्ही काही याचे अगोदर कधी नाही घेतला, आम्ही पहिल्यांदा करतो आणि आम्हाला याच्यातलं काही जास्त काही माहिती नाही.
पहिल्यांदा आहे सर्व.
तर तुम्ही पण आम्हाला कमेंट करून सांगा नवीन फ्लॅट घेण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या कमेंटने आम्हाला हेल्प मिळेल. आता बघा, स्नेहाला भाकरी जरा नीट नव्हती जमत तर कशी तुम्ही कमेंट केले हा?
हां, आणि ते आम्ही केले फॉलो स्टेप्स, परफेक्ट भाकरी पण केली आहे.
हा.
तुमचे कमेंट्स आम्ही वाचतो आणि ते आम्ही अप्लाय करतो, फॉलो करतो. ते गोष्टी खरंच आम्हाला वाटते की तुम्ही चांगलं बोलतात आणि त्या गोष्टी चांगल्याच होतात.
आणि प्लीज प्लीज आता आम्ही आमच्या लाईफचा मोठा स्टेप उचलतोय, स्वतःसाठी स्वप्नातला घर बघतोय. तर प्लीज स्वप्नातलं आमचं घर घेण्यासाठी तुम्ही मदत करा आम्हाला. मदत ही करा का नवीन घर घेण्यासाठी, नवीन फ्लॅट घेण्यासाठी कोणकोणत्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. आणि हा मित्रांनो, तुमच्यासोबत ना आम्हाला एक गोष्ट शेअर करायची आहे. आपला ना नवीन मसाला तयार झालेला आहे आत्ताच. तर हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आहे. तर हा मसाला तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल ना, तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून आमचा हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. आणि त्याचबरोबर तुम्ही ना आमच्याकडनं कोलंबी पापड सुद्धा ऑर्डर करू शकता. जर तुम्ही आमच्याकडनं 2 किलो मसाला ऑर्डर केला तर तुम्हाला 360 रुपयाचे कोलंबी पापड मिळतील फ्री.
हो, फ्री मिळतील, एकदम फ्री मिळतील.
म्हणजे ते
आणि तुम्हाला युनिक काहीतरी ट्राय करायला मिळते. बघा, तुम्ही कधी कितीतरी पापड तुम्ही टेस्ट केले, वेगवेगळे फ्लेवर असतात, पण कोळंबी पापड हे सर्व आपले आउट ऑफ कंट्री असतात, बाहेरच्या कंट्रीमध्ये तुम्हाला खायला मिळते. तर तुम्हाला बाहेर जायची गरज नाही आहे, तुमच्या घरी तुम्ही पॅकेट मागू शकता आणि टेस्ट करू शकता.
आणि आमचा हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला 2 किलो ऑर्डर केल्यावरती तुम्हाला मिळतील 100 ग्रॅम कोलंबी पापड फ्री.
360 रुपयाचे मिळणार फ्री.
चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.